भारतीय जनता पार्टी किंवा पोलीस कोणाला धमकी देण्याचा प्रश्नच नाही. जनतेचे आशीर्वाद ज्यांच्यासोबत आहेत ते धमकी द्यायचा प्रश्नच येत नाही. संजय राऊत सातत्यानं खोटं बोलण्याचं काम करतायत आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत. भारतीय जनता पार्टी जनतेच्या जोरावर, कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणूक लढत असते आणि कार्यकर्त्यांच्या आशीर्वादावर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा महापौर मुंबईमध्ये बसणार आहे. त्यामुळे संजय राऊत यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. संजय राऊत यांना माहीत आहे की या वेळेला आपला महापौर बसणार नाही, या वेळेला आपल्या नगरसेवकांचा पराभव होणार आहे. त्यामुळं भीतीपोटी संजय राऊत अशा पद्धतीचे खोटे आरोप करतायत. उद्या पराभव झाल्यानंतर पराभवाची काय कारणं सांगायची याची तयारी संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आत्ताच सुरू आहे. कारण मुंबईकर संजय राऊतांना आणि उबाठा गटांना स्थान देत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार झाकण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांचे विचार पा रुतण्याचा प्रयत्न केला, ज्यांचे विचार खड्ड्यात घालण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलू नये. हिंदुत्ववादाच्या विचारांना गाडून तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते झालात. औरंगजेब फॅन क्लब तुम्ही चालवतायत. तुम्हाला काय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यासाठी पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी, त्या पुतळ्याचं कार्य काम करण्यासाठी म्हणून तो पुतळा झाकलेला गेलेला आहे. तरीही आमची संबंधित प्रशासनाला विनंती आहे की आपण कमीत कमी वेळामध्ये ते काम करून पुतळा सर्वसामान्य जनतेसाठी उघड करावा, अशी देखील आम्ही महापालिकेला आणि संबंधित प्रशासनाला विनंती करतोय. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ज्यांनी झाकले, ज्यांनी अफजल खानाच्या कबरीचा उदो उदो केला, जे अब्दाली आणि औरंगजेबाच्या फॅन क्लब सोबत जाऊन फिरतायत, त्यांना बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. हिंदुत्व तुम्ही सोडून दिलं. ज्या रशीद मामूनी छत्रपती धर्मवीर संभाजीनगरच्या नामांतराला विरोध केला, त्या राशीद मामूला तुम्ही मातोश्रीवर बोलवता आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलता, यांच्या पुतळ्याबद्दल बोलता. अहो, बाळासाहेब ठाकरे आमच्या हृदयात आहेत. बाळासाहेब ठाकरे प्रत्येक शिवसैनिकाच्या हृदयात आहेत आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे विचार संपवण्याचं काम केलं. त्यामुळं संजय राऊत तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलू नये. भ्रष्टाचाराबद्दल संजय राऊतांनी बोलू नये, जे स्वतः मुंबईतल्या घोटाळ्याबद्दल, पत्राचाळीच्या घोटाळ्याबद्दल शंभर दिवस तुरुंगात होते, त्यांना भ्रष्टाचाराबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. तुरुंगात राहून जामिनावर आलेले संजय राऊत आहेत. मुंबईमध्ये रोज शंभर कोटी रुपयाच्या वसुलीचं टार्गेट तुमचं सरकार असताना दिलं होतं, तुम्हाला भ्रष्टाचाराबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. मुंबईतल्या जवळपास शंभर वार्डामध्ये शिवसेना, उबाठा गट आणि मनसे यांचे बंडखोर उभे आहेत. ज्या ठिकाणी शिवसेनेचे बंडखोर उभे आहेत तिथं सगळे शिवसैनिक त्या शिवसेनेच्या उबाठा गटाच्या बंडखोराचंच काम करतायत आणि जिथं मनसेचे बंडखोर उभे आहेत तिथं मनसैनिक फक्त त्या बंडखोराचं काम करतायत. कारण या दोघांची वर जरी युती झाली तरी ग्राउंडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एकी नाही, हे आम्ही सातत्यानं बघतोय. आणि ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांचा वापर करून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न उद्धवजी ठाकरे करतायत हे मनसैनिकांनी ओळखलंय. अहो, राज ठाकरे यांचा पक्ष फोडण्याचं काम उद्धवजींनी केलं होतं. सात नगरसेवक राज ठाकरे यांचे निवडून आले होते, ते सात नगरसेवक फोडण्याचं काम उद्धवजी तुम्ही केलं होतं. त्यामुळे तुमची युती नाही आहे, खाली शंभर ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. खरं तर त्यांना संयुक्त सभा घ्यायला जनता येणार नाही, लोक प्रतिसाद देणार नाही ही भीती आहे. या भीतीपोटी आधी सांगितलं की आम्ही मुंबईमध्ये दहा सभा संयुक्त करणार, मग सांगितलं आम्ही पाच सभा संयुक्त करणार. आता फक्त एका सभेवर आलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे मुंबईकर आपल्या पाठीशी नाही आहेत, आपला भांडा फुटेल. आपण संयुक्त सभा घेतली आणि त्याला गर्दी जमली नाही तर आपली भांडाफोड होईल. त्याच्यामुळं संयुक्त सभा भीतीपोटी घेत नाही. संजय राऊतांनी आधी म्हटलं होतं की हा प्रीती संगम आहे, मी तेव्हा देखील सांगितलं होतं हा भीती संगम आहे आणि या भीतीपोटी यांनी संयुक्त सभा घेण्याचं टाळतायत, कारण त्यांना माहीत आहे जनता सभेला देखील आता येणार नाही. म्हणून जे पूर्वी संजय राऊतच सकाळी उठून दावा करत होते की आम्ही दहा सभा संयुक्त घेणार, या भागात घेणार, त्या भागात घेणार, आता ते एका सभेवर आलेले आहेत. त्या एका सभेला देखील जनतेचा आशीर्वाद मिळणार नाही, पाठिंबा मिळणार नाही, जनता त्यांच्यासोबत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा मैदानातून पळ काढण्याचा हा प्रयत्न आहे. बंधूंची युती करायची कधी सुचली तुम्हाला? तुम्हाला बंधूंची युती करायची सुचली कारण तुमचा पराभव होणार आहे, तुम्हाला जनता नाकारणार आहे, भीतीपोटी ही युती केलेली आहे. पंचवीस वर्ष उद्धवजी ठाकरेंनी राज ठाकरेंना दूर ठेवलं. बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून राज ठाकरेंना तोडण्याचं काम कोणी केलं होतं? संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं. आपल्या भावाची आठवण दोन हजार आठ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला आली नाही.
आता मुंबई महापालिकामध्ये आपल्याला मलिदा खायला मिळावा म्हणून तुम्हाला आपला भाऊ आठवतोय, परंतु या भावाची युती होणार नाही. अनेक ठिकाणी मनसेने आपले बंडखोर उमेदवार दिलेत. आम्हाला अशी माहिती आहे की मनसे या सर्व बंडखोर उमेदवारांना सक्रियपणे पाठिंबा देते आणि मनसे पूर्णपणे बंडखोरांच्या पाठीशी आहे आणि त्यांना सोबत घेऊन त्यांना माहिती आहे की उद्धवजी ठाकरे उद्या आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसू शकतात, त्यामुळे या सगळ्यांना दूर ठेवण्याचं काम राज ठाकरे यांच्या माध्यमातून सुरू आहे. माझी माहिती पक्की आहे, जिथं जिथं मनसेचे बंडखोर उभे आहेत तिथं तिथं मनसैनिक हे त्याच लोकांचं काम करतायत आणि जिथं जिथं मनसेच्या विरोधात उबाठाचे बंडखोर उभे आहेत तिथं देखील उबाठाची लोकं फक्त उद्धवजी ठाकरे यांच्या गटाचं काम करतायत, ही देखील आम्हाला माहिती आहे. ज्या पद्धतीनं विधानसभेला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आशीर्वाद देण्याचं काम, एकनाथजी शिंदे यांना आशीर्वाद देण्याचं काम जनतेने केलं, तेवढंच नाही तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत तुमचा पक्ष सिंगल डिजिटवर आला. सात आठ नगरपालिका नगरपंचायतीमध्ये तुमचा नगरसेवक निवडून आले हे महाराष्ट्राने बघितलंय. आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील सिंगल डिजिटमध्ये तुमचे नगरसेवक निवडून येतील, तुमच्या महापालिका सिंगल डिजिटमध्ये जातील. एकोणतीस पैकी एकोणतीस महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महापौर महायुतीचा महापौर बसणार याच्यामध्ये अजिबात शंका नाही. कारण जनतेनं ज्या पद्धतीनं विधानसभेला मॅन्डेट दिलं, गेल्या वर्षभरात आम्ही सातत्यानं जनतेची सेवा करतोय, लाडक्या बहिणीचे आशीर्वाद मिळतोय, त्या जोरावर पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीला देखील महायुतीचाच विजय होईल आणि मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचा भगवा फडकणार आहे. पराभवाची तयारी करतायत, उबाठा गट पराभवाची तयारी करते. गेल्या पंचवीस वर्षात मुंबईची बकाल अवस्था ज्यांनी केली त्या बकाल अवस्थेला धडा शिकवण्याचं काम मुंबईकर या वेळेला निवडणुकीमध्ये निश्चितपणे करणार आहेत. त्यामुळं हा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि मग पराभवासाठी कारणं काहीतरी सांगितली पाहिजे की मतदारांना धमकवलं, जनतेला धमकव धमकवलं. आधी ई व्ही एमबद्दल ओरड केली, मग मतदार याद्यातील घोळाबद्दल ओरड केली, आता सगळं काही संपल्यानंतर उमेदवाराला धमकवलं जातं, याला धमकवलं जातं, त्याला धमकवलं जातं, अशा पद्धतीचे खोटे आरोप करण्याचा प्रयत्न संजय राऊतांच्या माध्यमातून केला जातोय, परंतु त्याचा परिणाम मुंबईकरांवर होणार नाही.
रोज उठायचं, एक प्रकरण घ्यायचं, भारतीय जनता पार्टीवर खोटे आरोप करायची ही संजय राऊत यांची सवय झालेली आहे. कुलाबा प्रकरणामध्ये या सगळ्या कुठेही एक पुरावा संजय राऊतांनी एक पुरावा दिला नाही. हवेमध्ये बाण मारायचे. संजय राऊत यांनी किती लोकांना धमकवण्याचा प्रयत्न केला याची माहिती आधी संजय राऊतांनी घ्यावी. सातत्यानं मतदारांना धमकवण्याचा प्रयत्न, सातत्यानं उमेदवारांना धमकवण्याचा प्रयत्न. संजय राऊत यांच्या भावाची ज्या ठिकाणी उमेदवारी आहे तिथे अशाच पद्धतीचे प्रकार संजय राऊत यांच्याकडनं केले जात आहेत. हे देखील संजय राऊतांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कशा पद्धतीनं मतदारांना धमकवण्याचा प्रयत्न करतायत, कशा पद्धतीनं निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न संजय राऊतांच्या माध्यमातून केला जातोय याची देखील महाराष्ट्राला आणि मुंबईला माहिती आहे. राहुल नार्वेकर यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. विनाकारण खोटे आरोप संजय राऊतांनी करू नये.